तर रामराम मंडळी, आज आपण bigg boss Marathi season पाचमधील धनंजय पवार यांच्याबद्दल संपूर्ण माहिती बघणार आहोत. इचलकरंजी, कोल्हापूर येथे धनंजय पवार यांचा जन्म झाला. त्यांचे वय सत्तेचाळीस वर्ष आहे दोन हजार चोवीसनुसार. धनंजय पवार यांनी शालेय शिक्षण गोविंदराव हायस्कूल कनिष्ठ महाविद्यालय इचलकरंजी महाराष्ट्र व गंगामाई गर्ल्स हॉस्टेल इचलकरंजी महाराष्ट्र आणि शिक्षण महर्षी डॉक्टर बापूजी साळुंके हायस्कूल इचलकरंजी या तीन शाळेमधून पूर्ण केले. तर महाविद्यालयीन शिक्षण शिवाजी विद्यापीठ कोल्हापूर, D K T A textile and engineer institute Ichalkaranji, Govindrao कनिष्ठ महाविद्यालय इचलकरंजी, सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ पुणे, अभियांत्रिकी महाविद्यालय Pune, S S C college Ichalkaranji, Shri Venkatesh महाविद्यालय अशा अनेक महाविद्यालयांमधून त्यांनी महाविद्यालयीन शिक्षण पूर्ण केले. धनंजय हे सोशल मीडिया इन्फ्लुएन्सर, यूट्यूबर आणि एक व्यापारी आहेत. धनंजय यांचा नोव्हेंबर दोन हजार आठमध्ये लग्न सोहळा संपन्न झाला. धनंजय यांच्या पत्नी कल्याणी पवार ह्या एक व्यावसायिक आहेत. मुलगा हर्षवर्धन धनंजय पवार, मुलगी जान्हवी, वडील अजित पवार, आई अश्विनी पवार, बहीण पिंकी. धनंजय यांचे कोल्हापूरमध्ये the society furniture नावाचे फर्निचरचे दुकान आहे. तर त्यांच्या पत्नीचे कल्याणी पवार यांचे इचलकरंजी येथे आईसाहेब वस्त्राव नावाचे साडीचे दुकान आहे. धनंजय यांच्या उजव्या हातावर त्यांच्या मुलीचे नाव जान्हवी आणि मुलाचे नाव हर्षवर्धन मनगटावर गोंदले आहे. तर डाव्या हातावर त्यांच्या पत्नीचे नाव कल्याणी गोंदले आहे. तर सध्या धनंजय यांनी bigg boss Marathi season पाचमध्ये पदार्पण केले आहे.